का? गुणांची पूजा आहे महाराज, अवगुणाची नाही. म्हणून आम्हाला थोडंफार मानतात, हे आमच्या वक्तृत्वाची पूजा आहे, यांच्या स्वराची पूजा आहे, यांच्या नाही का तालाची पूजा आहे. माणसाला कोण विचारतं? हां, आणि एखादा अवगुण असेल तर पायातल्या चपलीने आमच्या डोक्याची पूजा आहे. आहे का नाही आहे? एक एक जरी अवगुण, माझ्याकडे एक माणूस आला, म्हणजे पोरगाच होता तो, कोरोनाचा काळ होता. ते म्हणले, नाना एखादं काम असेल तर द्या बुवा, काहीतरी करा, उपाशी मारायची वेळ आली. म्हटलं काय काम येतं तुम्हाला? तो म्हणले काही नाही, ऑफिसला ठेवा, अकाउंट बघेल सगळं तुमचं, टॅली वगैरे सगळं येतं मला, कॅम्प्युटर येतं, अकाउंटचं काम बघेल मी. मी म्हटलं आता ऑफिस बंद आहे, करू काय? मग घरी ठेवा. घरी काय करशील? उत्तम स्वयंपाक येतो, सुंदर स्वयंपाक तुम्हाला खाऊ घालेल, घरच्यांना खाऊ घालेल आणि घरातली सगळी कामं करेल, मला लाज नाही कामाची, अगदी लादी पुसण्यापासून भांडे घासण्यापर्यंत सगळं करेल. मी म्हटलं आहे तिलाच काम नाही, तुला काय सांगू. तो म्हटलं मग गाडीवर ठेवा, ड्रायव्हर गाडी चालवेल काय? म्हटलं आहे तो ड्रायव्हर काढून देऊन तुला ठेवू का? ते म्हटले त्याला बी ठेवा, मी मागे बसून येईल आणि तिथं गेल्यावर गाण्याची साथ करेल. म्हटलं आहे त्यांना चाली मिळेन असे झाले. ते म्हटलं मग पखवाज वाजवेल. म्हटलं तिथं पखवाजही असतात. अलीकडे गायक आणि कीर्तन नाही का वादक जर कीर्तनकार बरोबर घेऊन गेला तर लोकांना तो कीर्तनकार जड वाटतो, नको बाबा, आहे की नाही? अर्थात त्यांचं नियोजन असतं गावात, इथं आधीच नियोजन असतं, पुन्हा आपण बोकांडे. तो म्हणले बघा तुम्ही कधी आजारी पडले तर तुमच्या जागी कीर्तन करील. म्हटलं कीर्तन येतं? म्हणले हो. गाता येतं? हो. वाजवता येतं? हो. स्वयंपाक येतो? हो. अकाउंट येतं? हो. गाडी चालवता येते? हो. अरे देव आहे का म्हटलं तू? सगळं येतं, सगळं येतं. अरे एखादा तर दुर्गुण असेल ना, एखादा असेल एखादा, त्याच्याकडे काय लक्ष देता? म्हटलं पण एखादा मला सांगून ठेव. तो म्हणलं काय नाही, थोडं खोटं बोलायची सवय. म्हटलं आता याच्यातलं काय खरं समजू मग मी? म्हणजे एक दुर्गुण सगळ्या अवगुणांवर पाणी फिरवतो की नाही? एक दुर्गुण संपून टाकतो सगळ्या गुणांना.